बातमीपत्राच्या सुरुवातीला एक मोठी बातमी. गोकुळच्या राजकारणाला आता नव्यानं उकळी फुटली आहे. Satej Patil यांच्याकडून दूध संघ काढून घेण्यात Dhananjay Mahadik यांना यश येताना दिसतंय. पंचवीस वर्षांची महाडिक यांची सत्ता उलथवून लावत Satej Patil यांनी गोकुळ काबीज केलं. मात्र महायुती सत्तेत आल्यानंतरही महाडिक यांनी पुन्हा गोकुळवर लक्ष केंद्रित करत तो ताब्यात घेण्याचे अनेक प्रयत्न केले. अखेर यामध्ये महाडिक गटाला यश येताना दिसतंय. मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्र्यांनी आता थेट यामध्ये लक्ष घातलं असून गोकुळमध्ये सतेज पाटलांसोबत सत्तेत असलेल्या Hasan Mushrif यांच्यावर देखील जबाबदारी टाकलेली आहे. तर विद्यमान अध्यक्ष Arun Dongale यांचे बंड थंड करून सतेज पाटलांची सहकारातील दोस्ती निभावण्याचा प्रयत्न Hasan Mushrif यांनी केला होता. मात्र आता वरिष्ठ नेत्यांचा आदेश आल्यानं महायुतीचा अध्यक्ष करण्यावर मुश्रीफ यांनी फोकस केला असून भाजपचे Ambirsh Ghatge आणि शिवसेनेचे Ajit Narke यांची नावं आघाडीवर आहेत.